हा कोण मुनाफ फारुकी नावाचा हिरवा साप याची जीभ जास्त परत वळवळा वड़ ला लागलेली आहे ह्याला कोकणातल्या लोकांचे त्याबद्दल जास्त आपल्या स्टँडअप कॉमेडीमध्ये एवढं टिंगल उडवण्याची अगर खाज असेल तर त्याच्या घरचा पत्ता आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे लवकरच त्याला आता मालवणी हिसका असा दाखवतो दाखवायला लागेल की पुढचा स्टँडअप कॉमेडी हा मालवणी करायला मध्ये करायला सुरू करेल या हिरवा सापाला सांगेन कोकणातल्या लोकांचा अगर अपमान करायची तू हिम्मत करशील तर तुझ्यासारख्या हिरवा सापांना पाकिस्तानात पाठवण्याला आम्हाला जास्त वेळ लागणार नाही हे लक्षात ठेव